नमस्कार मित्रांनो, आज अ, शेंदुरादा बाजारपेठेमध्ये कापसाला खरेदी करायला सुरुवात झाली आहे. आमचे मित्र आदिल हिलाबी आणि त्यांचे पार्टनर गजानन नरवडे यांनी आज कापसाला खरेदीला सुरुवात केली आहे. सुरुवातीला त्यांनी आज थोडा कापूस वाला असल्यामुळे अ, सहा हजार दोनशे हा भाव काढला आहे, परंतु अ, भविष्यामध्ये कापसाला भाव वाढतील असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आज थोडा पावसाने वल्ला कापूस झाल्यामुळं कापसाला भाव थोडा कमी झाला आहे. अ, माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी एक विनंती आहे की भविष्यामध्ये कापसाला आठ हजार ते नऊ हजारापर्यंत भाव जाऊ शकतो, परंतु शेतकऱ्यांनी आणायची गडबड करू नये. आपल्याला जेवढी गरज आहे तेवढा आज विकावा आणि आणि नंतर भविष्यात भाव वाढल्यानंतर शिशाईलासुद्धा अ, चालू झाल्यानंतर विकता येईल.
पण आधी आमच्या धंद्याच ना.
अ, जे व्यापारी आहेत त्यांचे काय म्हणणे आहे, आपण ऐकून घेऊ.
नाही.
बोला अ, आदिल भाऊ, काहीतरी शेतकऱ्यांना सूचना द्या.
नाही.
गजानन भाऊ बोला. ठीक आहे. अ, माझी शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की कापूस आणायची गडबड करू नका.
हे शेतकरी.
अ, जशी गरज आहे तसा विका. अ, एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.